नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अशा पद्धतीने वक्तव्य करताना लाज वाटली पाहिजे. चारित्र्यावर आरोप करण्यापेक्षा काहीच दुर्दैव असू शकत नाही. गिरीश महाजन हगवणेंच्या वकिलावर संतापले. वैष्णवी हगवणेंच्या वडिलांचे हात जोडून विनंती, मुलगी गेली आता शिंतोडे तरी उडू नका. वकिलांना आवाहन करताना अश्रू अनावर. पावसामुळे नुकसान झालेल्या नागरिकांना प्रत्येकी 10,000ची आर्थिक मदत, अजित पवार यांची बारामतीत घोषणा. शेतकरी तुम्हाला बांधावर गाडल्याशिवाय राहणार नाही, या सरकारला केवळ हिंदू मुस्लिम करता येते, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. आणि सीबीआय पथक थेट पासपोर्ट कार्यालयात अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडले. विशेष न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातून वाहणाऱ्या ज्या बिंदुसरा नदीच्या काठी बीड शहर वसलेले आहे, त्या बिंदुसरा नदीत जागोजागी वाढलेली झुडपे, गाळ, कचरा यांचे सर्वत्र साम्राज्य दिसून येते. बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी नेमकी हीच बाब हेरून बिंदुसरा नदीच्या सौंदर्यीकरणाची संकल्पना पुढे मांडली. दिनांक 20 मे रोजी बीडचे आमदार श्री संदीप क्षीरसागर, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, माजी आमदार सय्यद सलीम, अप्पर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक, उपविभागीय अधिकारी कविता जाधव, नगरपालिकेच्या CEO Nita अंधारे यांनी बिंदुसरा नदीच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. सोमेश्वर मंदिर ते खासबाग मंदिर, दगडी पूल ते यशवंत उद्यान, यशवंत उद्यान ते नवा मोंढा पूल, नवा मोंढा पूल ते श्रीकृष्ण मंदिर या भागातून बिंदुसरा नदीचे पात्र शहरात आहे. या पात्राची स्वच्छता करण्याची सुरुवात करण्यात आलेली आहे.
तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड. सध्या आपण बीड शहरातील बिंदुसरा नदीच्या पात्रामध्ये उभे आहोत. बिंदुसरा नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. बीड शहर हे बिंदुसरेच्या काठावर वसलेलं आहोत. तथापि मागील काही दिवसापासून आपण बघतो त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात झाडे, झुडपे, कचरा, गाळ साचलेला आहे. तो काढण्याची मोहीम बीडचे जिल्हाधिकारी माननीय विवेक जॉन्सन यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसापासून सुरू आहे. यासाठी जलसंपदा विभागाचे पोकलेन मशीन आणि नाम फाउंडेशनचे मशीन किंवा टिप्पर आपण इथं वापरल्या जात आहे आणि लवकरच हे खोलीकरण किंवा साफसफाईचे काम संपणार आहे. माझ्यासोबत नगर परिषदेचे अधिकारी सुद्धा आहेत.
बीड नगर परिषदेच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येते की मागच्या वर्षी पूर आपण मोठ्या प्रमाणात पाहिलेला होता, त्यामुळे यावर्षी पूर रेषेतील नागरिकांना आपण नोटीस दिलेले आहे, तसंच जाहीर आवाहन केलेलं आहे. त्या अनुषंगाने नागरिकांनी पूररेषेपासून दूर राहून सतर्क राहावं आणि हानी टाळावी.
शेतकरी वर्ग कापूस लागवडीच्या कामात गुंतल्याचा फायदा उठवत चोरट्याने गेवराई तालुक्यातील तलवाड्यापासून काही अंतरावर असलेल्या राजुरी मळा या ठिकाणी शिंदे वस्तीवर सुरेश शिंदे यांचे बाग पिंपळगाव माजलगाव रोडवर असलेल्या घराचे भर दुपारी कुलूप तोडून घरातील कपाट व इतर ठिकाणी ठेवलेले 3 तोळे सोने व रोख 30,000 रुपये लंपास केले. ज्या घरात चोरी झाली त्या घराच्या पाठीमागील शेतातच शेतकरी व बाजूच्या महिला वर्ग हे कापूस लागवड करीत होते. दुपारी जेवणानिमित्त सदर शेतकरी व कुटुंबीय घरी आले असता त्यांना घराचे कुलूप व कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले आढळून आल्याने आपल्या घरात चोरी झालेली आहे हे त्यांच्या लक्षात आले. दिवसाढवळ्या झालेल्या चोरीमुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणी उशिरापर्यंत तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या चोरीचा लवकरात लवकर पोलिसांनी तपास लावावा अशी मागणी होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड येथील श्री छत्रपती राजर्षी शाहू बँकेस महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन आयोजित उत्कृष्ट नागरिक सहकारी बँकेच्या स्पर्धेत संभाजीनगर विभागातून 1000 ते 1500 कोटीपर्यंत ठेवी असलेल्या बँकांमधून सन 2023-24 या वर्षासाठीचे पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील उत्कृष्ट नागरी सहकारी बँक पुरस्कारासाठी निवड झाली असून लवकरच हा पुरस्कार मुंबई येथे या बँकेस प्रदान करण्यात येणार आहे. या बँकेस आजपर्यंत एकूण 34 पुरस्कार प्राप्त झालेले असून हा 35वा पुरस्कार आहे. ही बँक संपूर्ण महाराष्ट्रात एकूण 11 जिल्ह्यात 46 शाखांद्वारे ग्राहकांना सेवा देत आहे. यामध्ये core banking, SMS banking सुविधा, RTGS, NEFT, internet view only, CTS clearing, locker सुविधा, ATM POS, e commerce, mobile banking, UPI अंतर्गत Paytm, Google Pay, Bhim app, PhonePe आदी सुविधा ही बँक देत आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सर्व नियमांचे तंतोतंत पालन करत बँकेचे संचालक, सभासद, ग्राहक, ठेवीदार, बँकेचे अधिकारी, कर्मचारी या सर्वांच्या सहकार्यामुळेच बँक दिवसेंदिवस प्रगतीपथावर वाटचाल करीत आहे. हा पुरस्कार या सर्वांच्या सहकार्यामुळेच मिळाला असून याचे श्रेय सर्वांनाच जाते असे बँकेचे अध्यक्ष इंजिनियर अजय अर्जुनराव पाटील यांनी म्हटले आहे. आज गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळच्या सुमारास अंबाजोगाई बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावर एक भीषण अपघात घडला. MH 14 MH 1701 या क्रमांकाच्या ST बसच्या टायरखाली येऊन एक तरुण चिरडला गेला. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. मयत तरुणाचे नाव अंकुश मोरे, राहणार धानोरा बुद्रुक, तालुका अंबाजोगाई असे असून बस स्थानकाच्या पश्चिम प्रवेशद्वाराने तो आतमध्ये प्रवेश करत असताना सदरील बसने अंकुश यास चिरडले. अपघातानंतर त्यांना गंभीर अवस्थेत स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात नेण्यात आले, मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. अपघात घडल्यानंतर बस चालकाने स्वतः अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात हजर होऊन घडलेला प्रकार सांगितला. लातूर येथे मुक्कामी असलेली श्रीगोंदा डेपोची लातूर पुणे ही बस असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक घोळवे हे करत आहेत.
आणि आता एक खळबळजनक बातमी. वडवणी येथे साळिंबा रोडवर असलेल्या संघर्ष लॉजवर छापा मारला असता लॉजवर दोन महिला व त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेणारे मालक आणि मॅनेजर नामे परमेश्वर सव्वाशे व रामेश्वर सव्वाशे यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेली माहिती अशी की सर्वसाधारणपणे गेल्या एका वर्षभरापासून संघर्ष लॉजवर सुरू असलेला वेश्या व्यवसाय हा जोमात सुरू होता. संघर्ष लॉजवर महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या महिला व मुलींचा पुरवठा होत असून त्यांच्याकडून 2 ते 2,500 रुपये दराने वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. ही माहिती DYSP पूजा पवार यांना मिळताच त्यांनी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या परवानगीने त्या ठिकाणी छापा मारून हे सर्व सेक्स_रॅकेट_उध्वस्त केले आहे. ही कारवाई DYSP Pooja Pawar madam, PSI Golwal, Murli Gangavane, Jivaji Gangavane, Mahesh Garje, Anil Madne व माने मॅडम यांनी मिळून केली. परभणी जिल्हावासियांनी महायुतीच्या पाठीशी भक्कम असे समर्थन उभे केल्याबद्दल आभार व्यक्त करत परभणीकरांचे हे प्रेम कदापिही विसरणार नाही अशी ग्वाही देत वर्षानुवर्षापासून पूर्णतः दुर्लक्षित राहिलेल्या परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरिता महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे. त्यामुळेच या जिल्ह्यातील सामान्य माणसात हे सरकार निश्चितपणे परिवर्तन घडवून आणेल असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. परभणी येथील स्टेडियम मैदानावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज गुरुवार दिनांक 29/5/2025 रोजी आयोजित केलेल्या कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर, ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, खासदार गोपछडे, मराठवाडा संघटन मंत्री संजय कौडगे, आमदार संजय केनीकर, उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष संतोष मुरकुटे, डॉक्टर केदार खटिंग, डॉक्टर विद्या चौधरी, विलास बाबर, माजी नगरसेविका मंगल मुदगुलकर आदी उपस्थित होते. या प्रसंगी स्टेडियम मैदानावर उभारलेले भव्य मंडप हे खचाखच भरलेले होते. मंडपाबाहेर तसेच स्टेडियमच्या गॅलरीचा बहुतांश भाग गर्दीने ओसंडून वाहत होता. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.